आजची रेसिपी बघितल्यानंतर कराडचा स्पेशल असा झणझणीत चमचमीत अख्खा मसूर तुम्ही घर बसल्या टेस्ट करू शकता, त्याची घर बसल्या तुम्ही चव घेऊ शकता. आज आपण Priyanka's marathi kitchenमध्ये कराड स्पेशल अख्खा मसूर कसा बनवायचा ते बघणार आहोत. आणि अख्खा मसूर बनवत असताना यासाठी कोणत्याही प्रकारचं वाटण तयार न करता अगदी दाटसर अशी ग्रेव्ही असलेला अख्खा मसूर कसा बनवायचा, त्याचबरोबर त्याची चव वाढण्यासाठी आपण इथे खूप सारे मसाले न वापरता मोजक्या साहित्यामध्ये मोजकेच मसाल्यामध्ये आज आपण ही रेसिपी बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. अख्खा मसूर हे दोन प्रकारचे असतात, तर त्यापैकी तुम्ही कोणताही अख्खा मसूर घेऊ शकता. तर या ठिकाणी मी एक मोठी वाटी अख्खा मसूर 1 ते 1.5 तास अगोदर भिजत ठेवला होता. त्यानंतर आपण हा कुकरला टाकून एक वाटीसाठी इथे मी 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यासाठी ग्रेव्ही बनवत असताना आपल्याला वेगळं पाणी टाकायची गरज नाही. हळद मीठ टाकून आपण अख्खा मसूर बाजूला शिजायला ठेवलेला आहे. त्यानंतर तर फोडणीची तयारी करूया. 4 मोठे चमचे कढईमध्ये तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे घातले. त्यानंतर इथे 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये मी 4 हिरवी मिरची, एका मिरचीचे 2 तुकडे करून फोडणीमध्ये टाकलेली आहे, ती सुद्धा आपल्याला कांद्यासोबत छान अशी परतून घ्यायची आहे. आणि कांदा इथे आपल्याला व्यवस्थित असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, तो कच्चा राहिला नाही पाहिजे. त्यानंतर यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या ओबडधोबड मी ठेचून घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये ॲड करून घेऊया. लसूण अगोदर टाकला तर तो लवकर करपला जातो, त्यासाठी त्याचा फ्लेवर अगदी भाजीमध्ये मेंटेन राहण्यासाठी आपण कांदा छान परतून झाल्यानंतर इथे लसूण ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मध्यम आकाराचे 2 टोमॅटो बारीक कट करून ते सुद्धा यामध्ये आपण ॲड करून घेऊया. टोमॅटो तेलामध्ये थोडेसे परतून झाल्यानंतर ते तेलामध्ये अगदी सॉफ्ट होण्यासाठी यावरती आपण थोडंसं मीठ घालून हे झाकण ठेवून देऊया. त्यामुळे टोमॅटो तेलामध्ये खूप छान असे सॉफ्ट होतात. त्यानंतर इथे एक मोठा चमचा धने जिरे पूड आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. या ठिकाणी आपण 3 प्रकारचे तिखट वापरणार आहोत. तर एक आपण हिरवी मिरची घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि हे इथे मी जे घरगुती बनवलेलं काळं तिखट असतं ते अर्धा चमचा घेतलेला आहे, ते सुद्धा तेलामध्ये आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. फोडणी करपू नये त्यासाठी आपण इथे 1 ते 2 चमचे पाणी घालून हे झाकून ठेवून देऊया. त्यामुळे मसाला जो आहे त्याला एकदम छान तेल सुटतं आणि तो एकजीव होतो. तुम्ही इथे बघू शकता टोमॅटो तेलामध्ये खूप छान असे सॉफ्ट झालेले आहेत आणि मसाल्याला सुद्धा तेल सुटलेलं आहे.
इथे मसाल्याला खूप छान असं तेल सुटलेलं आहे. यानंतर कुकरच्या सुद्धा 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. अख्खा मसूर खूप छान असा शिजलेला आहे, तो सुद्धा आपण यामध्ये ॲड करून घेऊया. आणि मीठ टाकत असताना खूप जपून टाकायचं आहे, कारण आपण अख्खा मसूर शिजवत असताना त्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं होतं, तसेच टोमॅटो सॉफ्ट करण्यासाठी सुद्धा आपण मीठ टाकलेलं होतं. वरून अर्धा चमचा मी गरम मसाला ॲड केलेला आहे. ते छान असं मिक्स करून घेऊया आणि याची एक उकळी काढून घेऊया. आणि अगदी हिरवीगार फ्रेश अशी कोथिंबीर बारीक कट करून यावरती अशा प्रकारची भाजी करत असताना शक्यतो कांदा, टोमॅटो, आलं लसूण, सुकं खोबरं याचे एक वाटण तयार केलं जातं. त्याचबरोबर कांदा लसूण मसालासुद्धा वापरला जातो. आज आपण कोणत्याही प्रकारचा मार्केटचा मसाला न वापरता तसेच ग्रेव्ही थिक होण्यासाठी, ती दाटसर होण्यासाठी कोणतंही वाटण तयार न करता खूप छान अशी खूप सोप्या पद्धतीने कमी साहित्यात कमी मसाल्यामध्ये कराडचा स्पेशल असा झणझणीत चमचमीत असा अख्खा मसूर बनवलेला आहे. तुम्ही जर अख्खा मसूर खात नसाल तर आजची ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा.
ही भाजी झटपट तयार करण्यासाठी आणि खूप कमी वेळामध्ये तयार करायची असेल तर 1 ते 1.5 तास अगोदर तुम्ही अख्खा मसूर भिजत ठेवू शकता. त्यानंतर तो कुकरला लावल्यामुळे खूप छान असा शिजला जातो आणि ग्रेव्ही अशी छान दाटसर तयार होते.
ही भाजी एकदा खाल्ल्यानंतर परत परत आवडीने ही भाजी तुम्ही नक्कीच खाणार, कारण याची चव खूप खूप अशी स्पेशल आहे आणि चवीला खूप असा लाजवाब झालेला आहे. त्यामुळे अशा छान छान रेसिपी Priyanka's marathi kitchen या चॅनलवर बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगायला सुद्धा विसरू नका. साहित्याची लिस्ट आणि योग्य असं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.